नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
किती मी एवढं नाही लागणार, बस झालं एवढं. चवीपुरतंच मीठ ना.
ते हो.
हेच पाणी वापरायचंय का? आणि घट्ट मळायचंय ना ते उंडा केवढा घट्ट असतो त्यांचा, पातळ.
हा.
गरम आहे रे.
हो, मग गरमच असतं ते. पाणी गरमच करावं लागतं ते. नाही ऍक्टिव्हेट कसं होणार?
आता हे आम्ही पिझ्झा बनवतोय, तर फर्स्ट टाइम एकदम परफेक्ट वाला ट्राय करतो. म्हणजे एकदम ईस्ट बिस्ट आणलंय, अजून काय आणलंय बरोबर, मैदा आणि आपलं गव्हाचं पीठ. तर हा
सेमोलिना झिरो आणलेलं आहे. सेमोलिना झिरो, ज्यांना कळायचं त्यांना कळतील. तुझ्यासारखे ज्यांना कळलं नाही ते अनाडी.
बर ठीक आहे, असं नाही बोलू शकत तुम्ही बी, ज्यांना कळतं त्यांना पण समजून सांगायला पाहिजे.
तुला तू तू तुला तू
बरं मला सांग, एक किती पाणी टाकलं होतं ईस्ट हे करायला?
ते पाहिजे तसं नाही येते. आपण एक बनवून ठेवायचं, आपला अंदाजे किती लागणार आहे.
हा
त्याच्यामध्ये एक चमचा शुगर टाकायची.
शुगर आत्ता टाकायची की तो आधी?
टाकून झालंय त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि त्याचं त्याच पाण्याचं मी आता पीठ मळून ठेवलंय.
हा, आणि त्यावेळा एक चमचा ईस्ट घेतलाय. आणि आता त्याचा घट्ट हे करायचं आहे उंडा.
असा उंडा बनवते घट्ट.
चल, मी आधी ना जरा हे लावतो.
हे मागचं ओन दिसतं ना, त्याच्यातच पिझ्झा बनणार आहे. पण मला आता आधी हे करून ठेवावं लागेल, मळून ठेवावं लागेल चांगलं. किती घट्ट मळायचं रे वरून?
बऱ्यापैकी. तू सांग, मी तुला सांगतो. चल, कर आधी.
आपण जे पोळी मळतो तसंच ना.
नाही, त्याच्यापेक्षा घट्ट.
काय ते राहिलेलं ईस्ट आहे का?
ईस्ट
ते त्याला झोप येते कारण झोपलं नाही ना, झोपव त्याला जा.
येईल ना तुझं. अरे झोप तर येऊ दे.
एसी अरे त्याने डोळे खूप बारीक केलेत वरून बघू.
एक मिनिट थांब.
हो त्याचे तार पेटलेच जवळ. तो संध्याकाळी मग फ्रेश राहील गार्डनला न्यायला, म्हणजे चिडचिड करत असतो तो.
चला हो, झोपायचं झोपायचं
जा बाळा, एसी लावा लगेच झोपून बघतो, खांदे फिरवले की लगेच झोपून. हो झाला बघ.
झोपायचंय.
तो आज ना लवकर उठला होता, कारण आता त्याची थोडी झोप झाली होती चांगली, म्हणून आता ते डोळे एकदम तारकटलेत, म्हणजे तारकटले म्हणजे बारीक झालेत असे, असं म्हणतात आमच्याकडे तारकटले.
झोपायचंय का? चल.
असं एवढा उंडा बनवलाय मी.
ॲक्च्युली आज संध्याकाळी फक्त हे बनवणार आहे पिझ्झा. खूप दिवस झाले ते ग्रेडेड चीज जे आहेत पिझ्झाचे ते आणून ठेवलेले, पण त्याचा कधी यूजच झाला नाही. मग मीच वरून म्हटलं अरे खूप दिवस झाले आपण ते आणलंच नाही, तर त्याचा कधीतरी यूज करून कर. मग त्याला आज मुहूर्त निघाला. त्याला अशा गोष्टी त्याच्या जे फेवरेट गोष्टी ना ते करायला त्याला तो नेहमी आनंदच असतो, पण दुसरं काही म्हटलं की मग नाही. पण आज तसं तसं झालंय. असं उंडा मी करून ना पातेल्यात ठेवलाय, छान म्हटलंय. ओ
हे असे मुवमेंट नाही भेटणार आहे आपल्याला.
हो वा, थोडं ज्या पातळ झालं का हे डो, मग वेळ आहे ना अजून.
नाही झालंच ते आता. किती वाढला बेबी तो?
वा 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 वा, एक नंबर. हे तर काय क्लीन करता येतं सगळं, हे सगळं आम्ही करू शकतो, पण होममेड पिझ्झा खायचा बाई, होममेड पिझ्झा. पनीर टाकलं का?
पनीर नाही, तेवढा वेळ नव्हता बेबी.
काय करायचं होतं पनीरला? बारीक हे करायचं होतं का मग?
नाही, त्याला भाजायचं होतं.
अच्छा, मग मी खाऊ का पनीर? प्रोटीन.
उद्या खा ना. आता कुठे खाते? एवढं सगळं आहे याच्यामध्ये. चीज आहे, प्रोटीनचा सोर्स, कॉर्न आहे याच्यामध्ये.
ओके फाईन, बाकीचं बनवू ना. हा मला फक्त कसं काढायचं एवढं सांगून जा.
हा टाकून दे तुम्ही आत. काय नको, सोपं आहे, टाकणं अवघड आहे.
हो ना, पण वास तर एकदम कडक येतो बेबी, एकदम पिझ्झा सारखा. तू याला असं का केलंय? पातळ झालं पीठ मग?
नाही, बाउंड्री बनवायला, नाही तर पसरत खाली पडेल ना सगळं मेल्ट झाल्यावर.
हा जमतंय का पण?
हे बघ बेबी, मी एक्सपर्ट नाही आहे, जितकं जमतं तितकं मी केलं. Come on.
पीठ तर एकदम भारी झालंय. बापरे. ठीक आहे चल, काय हरकत नाही. मी आत्ताच आली जस्ट. आवलं किती खाऊ घालायचं नाही ना आता?
इथं वरून चालू पिझ्झा. हे किचनकडे तुम्ही प्लीज आता बघूच नका, फक्त पिझ्झाकडे बघायचं असं वरूनचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे मग ठीक आहे, काय हरकत नाही. वेळ लागतोय का रे?
थोडा वेळ लागेल ना, कारण की डोव आहे ना आपला.
ओलसर ओलसर वाटतंय जरा. तुला काय वाटतं?
नाही झालाय तो, पण क्रिस्पी करायचं ना खालून. पण ते पोचले स्टेशनला.
हो बरं, येतील लवकर उद्या.
नाही मग कशाला कशाला करायचं असं?
अयो अशा पॅन्ट आहे का? द्या सोडून त्याला खाली, आता बघून जा. ये बघ तुझ्यासाठी काय आणलं. हे बेसन पीठ. आवो हे काय आणलं रे? एवढे पॅन्ट आणलं? वा वा, बघ बरं. हा तोंडात नाही घालायची, खाय घाल.
ते घ्यायला पाहिजे हं?
किती त्या तुम्ही घेतल्या ना काही सावीसाठी?
6. त्यांनी 4 आणले.
हा साईज बघून घ्या.
हेच आहे ना, एकच साईज आहे.
एकच साईज आहे, तुम्हाला कोणतं ठेवायचं ठेवा.
बरं आहे, 7 6. आम्ही मग ऑर्डर केलेला कॅन्सल केलाय.
हा
सांगितलं होतं ना त्याला
हम्म
काय
घेते म्हणून.
हम्म बरं झालं. हे काय नर्मदेचं पाणी,
नर्मदे पाणी याच्यामुळंच जड झालं पत्ता आहे.
हम्म.
हे 2 लिटर
ते हे पीठ,
तिथं अजून तिकडं राहिलं अजून.
हे काय पीठ काढलं.
आता याचे कपडे काढावं लागतील का?
ते हे असतील ना ते यंत्र आणि ते तुमच्याकडे होते ना.
हा लावून देईल मी तुमचं सगळं.
आहे ना, आहे ना, काढू. एवढे नाही खराब झाले.
घालायची ते धुतल्यावर घालायची बाळा, आत्ता नाही. कितीला मिळाली म्हटले पॅन्ट?
पण याच्यात बघा.
25 रुपयाला एक.
हा म्हणजे कापड काय एवढं हे नाहीये पण ठीक आहे.
जेवढे टिकेल तेवढे टिकतील, नाहीतरी ते त्याला होणारच नाही ना.
हा नाही नाही थोडा मोठा आहे.
हे बघ,
हा
काय पुस्तक?
त्याच्यातले द्यायचे ना.
10:15 बाई आली नाही अजून.
आता हे बाई सगळं धुयेल काही अडचण नाही.
हम्म धुवायचं नाही का परत?
हे आता धुवून ते देतो काढून.
हा हा द्या. थांबा मम्माच घेऊ दे.
तुमचं घेऊन जायचं याच्यात ठेवलंय.
ते बाबा
हा,
हा यंत्र.
काय देवाचं आहे का ते
ते एक त्यांना आताच द्यायचं का?
प्रसाद? कोणाला?
हो बाबा, थांबा जरा.
तर हे आणलेत तिकडचे फेमस पेढे आणि ह्या काही आयटम्स.
हे नानांना द्यायचं आहे.
हा काय मिसळची तयारी.
छानपैकी झणझणीत मिसळ बनवणार आहे आज तर.
मस्त वास आला ना.
आज नाना आहेत म्हटलं चला फक्त आज मिसळ करूयात. काकू म्हणत होते मिसळ. मटकी वगैरे छान शिजून ठेवली आहे. नको
त्याला बटाट्याला काय म्हणलं हो? बटाट्याला
या तव्यावर जरी केलं ना तरी होतंय.
हा, त्याच्यावरच करणार आहे
हो करा करा. काय नाही, बटाटा थोडासा जस्ट काहीतरी, हा जिरे मोहरी टाकून जस्ट काहीतरी नाही का हो?
फ्राय करायचा ना फोडणी. हा
हा जस्ट काहीतरी हळद आणि जिरे टाकून आहे ना, अगदी एवढीशी लाल तिखट टाका हवं तर.
हो,
त्याच्यावरच करा, मी तर म्हणते कशाला भांडे मिळवतात.
हा तेच तेच करते. काय
आणि हा बघा कसं इथे मध्ये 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 मध्ये.
काय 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 काय
आता तू स्वयंपाक करणार का रे? हा
कशी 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 हसते, खुळ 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 हसायचं का? खदा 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 हसायची चांगलं, अशा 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 हसायची.
हा
हे घेतात तसं कसं.
गोड नाही खात का?
त्या दिवशी पण हनुमान जयंतीची बुंदी वगैरे द्यायचा प्रयत्न केला ना, नाही खाल्ली त्याने, शिरा पण नाही खाल्ला.
नाही ना. असं केलं, असं केलं का? मिसळ खायची का? पाव मिसळ, मिसळ पाव, मिसळ पाव खायचं? खायचं का मिसळ पाव? मिसळ पाव खायचं का? पप्पा बोला. हा खायचं, खायचं मिसळ पाव. हे बघ ना कशी केली भाजी. मी खाऊ खाऊ मी.
हे बघ इथे काकू म्हणत होते. तुम्ही गॅस पूर्णच बंद केला नाही, कमी गॅस नाही का, कमी गॅसवर.
जरा थोडस असंच करावं लागतं ह्याला, तेव्हा चव उतरते ताई.
हम्म
खूप ढण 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 गॅस असलं की चवीला जरा फरक पडतो.
हम्म
आता ह्याचं जोपर्यंत सुकडापणा होत नाही तोपर्यंत परतायचं, मग छान चव येते. मग काय कसं बी खावा, पोट चाटून चाटून खावा, छानच. कसे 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 काल नाही पूजेला गेले होते.
हो ना.
हा म्हणूनच घेतले, दांडी मारली दांडी.
तुला पाव वगैरे आणू वगैरे?
बाकीच्यांचे तर जेवण वगैरे चालू आहेत. माझं आऊला झोपवलं आणि मी आता नंतर करेल. आणि आज नानंद ते यात्रेवरून आत्ताच आले, म्हणजे सकाळी 9:30-10पर्यंत पोहोचले. तर मग म्हटलं चला काहीतरी छान बनवूयात. आणि तिकडं गुजरात साईडला कसं खूप असं गोड गोड जेवण असतं, ज्यांना ज्यांना माहिती त्यांना माहिती असेल ना, जर आपलं तिखट खायची सवय असेल तर मग नको नको वाटतं. म्हणून मग मी म्हटलं चला आज छान झणझणीत मिसळच बनवून घ्यायची होती. मग मिसळ वगैरे सगळ्यांनी एन्जॉय केली. मला जेवायचं आहे अजून, आत्ता 12:30 वाजले. ओ पण आत्ता झोपला, त्याचं जेवण वगैरे सगळं झालं. आणि आज संध्याकाळी एका ठिकाणी पण जायचं, त्याच्यामुळे एकच टायमिंगचा काकूंना स्वयंपाक होता. तर जास्त काही प्रत्येक वेळेस काही ना काही पप्पा आणत असतात, पण यावेळेस म्हटलं जास्त काही आणू नका. मग त्यांनी बेबीसाठी असं छान पॅन्टी आणल्यात, त्या इथे तर खूप स्वस्त मिळाल्या. मग त्या आणल्यात काहीतरी 100 रुपयाला जोडी वगैरे अशा काहीतरी मिळाल्या. मध्ये बऱ्याच बऱ्याच घेऊन आलेत ते माझ्या भाचीसाठी प्लस अव्यांसाठी वगैरे, असे यूज म्हणजे डेली यूजसाठी वगैरे वगैरे असं. आणि मी आता जेवण वगैरे करते आणि संध्याकाळची काय घालायचं काय त्याची पण तयारी करायची आहे. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करते. आणि बाय the way पिझ्झाचा इतका पसरा झाला, पण पिझ्झा ऑसम झाला होता, एक नंबर झाला होता आणि मस्त झाला. आणि म्हणजे वरून जे काही एवढे प्लॅनिंग करतो ना, तर जेव्हा जेव्हा त्याला असं काहीतरी बनायचं असतं ना, थोडा पसारा होता, I know, कारण सगळ्यांनाच एकदम परफेक्ट जमतं असं नाही आहे आणि माणसांकडनं किचनमध्ये पसारा हा होतोच, पण ठीक आहे, पण त्याचं जे आउटपुट आहे ते एक नंबर असतं. सो चलो, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.